सरकारला वेळ तर मिळत नाहीये.
नाही नाही, वेळेचा काय संबंध आहे? आमचं पूर्ण ध्येय मराठा आरक्षण आहे, पण ते मध्ये एक सोड आहे ते
नाही, तुमचं ते आहे आहे त्याच्यावर, पण सरकारला त्याच्यामुळे वेळ तर मिळत नाहीये.
नाही नाही, कसं मिळेल? चोवीस डिसेंबर वेळ आहे त्यांचा, कुठं चाललोय आपण? वेळ मिळतच नाही ना. हे मध्ये थोडंफार सोडलेलं असतं त्यांनी, ते त्याला बी थोडी सवय तर ठीक आहे, आता नाही बोलत, त्यामुळे मी बी नाही बोलत. त्याने सांगितलं बा आता जरांगे साहेबाला मी बोलणार नाही, तर मग आणि त्याच्या काय शत्रूच होते, त्यांच्या विचाराला विरोध आहे, व्यक्तीला थोडा विरोध आहे. ते बोलले की मात्र सुट्टी नाही मग. नाही, आता काय असतंय, एखादी एकी नाही खपली, खूप पिढ्यानंतर जर एखादा समुदाय एकत्र आला तर तो तुटल कसा, याचे प्रयत्न कोणताही समुदाय असू द्या, नुसता मराठाच नाही, कोणताही समाज बी असू द्या, हे प्रयोग केले जाते की समाज तुटला पाहिजे, एक नाही आला पाहिजे. आणि नेमकं त्यांच्या विरुद्ध दिशेनं झाले. मराठा समाज कधी नव्हे ते एकत्र येत नव्हता आणि इतक्या ताकदीनं एकत्र आला, हे बऱ्याचशा सरकारसह बऱ्याचशा लोकांना देखवत पण नाही. परंतु तुम्ही नोटिसा दिल्या आणि काही केल्या, मराठा समाजाची एकी आता तुटू शकत नाही. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. स्वतःच्या लेकरांचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला लागलं, ते उघड्या डोळ्यानं नाही बघू शकत. आता नोटिसानं तुम्ही आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, ते दडपू शकत नाही. याच्या अगोदर त्यांनी एक प्रयोग केलेला आहे. मी शेलू नगरीतून त्यांना सरकारला जाहीर विनंती करून आव्हान करतो, याच्या अगोदर तुम्ही प्रयोग केलेला आहे, आता त्या भानगडीत पडू नका, आता त्या भानगडीत पडू नका, तुम्हाला आमची विनंती आहे. मात्र तुम्ही केला बी, आम्ही मात्र हटत नाही. शांततेत आंदोलन होणार, पण आरक्षण मात्र आम्ही घेणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.